नमस्कार. विक्रांत खूपच चिडलेला असतो, कारण सत्या आणि मीराने हाराचा गायब केलेला ट्रक शोधून काढलेला असतो. त्यामुळे विक्रांतचा राग खूपच अनावर झालेला असतो. विक्रांत त्याच्या गुंडांना मारत असतो. त्याच वेळेला लगेच सत्या मोठ्याने बोलतो, मला माहितीच होतं तूच असणार या सर्व गोष्टींच्या मागे, म्हणूनच तर या गुंडांना मुद्दामून इथे सोडलं, पण आत्ता मात्र मी तुला सोडेन असं होणारच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी मीरा बोलते, या वेळेला मी सुद्धा तुम्हाला अडवणार नाही. प्रत्येक वेळेला आपण यांचाच विचार करतो का तर रियाला त्रास व्हायला नको म्हणून, पण या जर का असंच वागत असतील तर मला आता या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागला आहे आणि काहीही झालं तरी मला ही गोष्ट पटतच नाही आहे. त्यामुळे मी तरी आता शांत बसणार नाही. एकेकाला एकेकाची लायकी दाखवलीच पाहिजे. काय रिया? त्यावेळेला रिया बोलते, हो वहिनी, मीरा वहिनी तू जे काही बोलतेस ते अगदी खरं आहे. प्रत्येक वेळेला जर का डॅडचं हेच वागणं असेल आणि तरीसुद्धा आपण त्याला पाठीशी घालत असू तर आपलंच चुकतंय कुठेतरी. तेव्हा लगेच रिया असं बोलताच मीरा बोलते, रिया तुझी साथ असेल तर मी कोणत्याही संकटाचा सामना करेन. रिया, इथे तुझ्या डॅडचा प्रश्न होता म्हणून मी तुला विचारलं, नाहीतर उगाचच तुला वाईट वाटायला नको म्हणून. तेव्हा लगेच रिया बोलते, वहिनी प्लीज, मला काहीच वाईट वाटत नाही. मला तर या गोष्टीचं वाईट वाटतं की माझ्या डॅडमुळे तुला जो त्रास झाला आहे ना त्या बाबतीत मी काहीच करू शकत नाही, पण तुला याला पोलिसांच्या ताब्यात द्यायचं असेल तर दे. तेव्हा लगेच मीरा बोलते, खरंच रिया, खरंच देऊ पोलिसांच्या ताब्यात, कारण या माणसाने तर कहर केलाय, येता जाता माझ्या प्रत्येक गोष्टींमध्ये लुडबुड केले. तेव्हा लगेच रिया बोलते, वहिनी तू जो निर्णय घेशील तो मला मान्य असेल. वहिनी प्लीज तुला जो निर्णय घ्यायचा आहे तो घे. आणि शेवटी मीरा पोलिसांना फोन लावते. त्यावेळेला विक्रांत बोलतो, रिया डोक्यावर पडलेस का तू? अगं काय सांगतेस तू, कळतंय का तुला? रिया तू स्वतःच्या वडिलांचा विचार कर ना. तेव्हा रिया बोलते, कशाला मी माझ्या वडिलांचा विचार करू आणि काय गरज आहे वडिलांचा विचार करायची? जर का त्याच माणसाला आपली कदरच नसेल, माझ्या सासरच्या माणसांचा मानच राखता येत नसेल तर मात्र मला या गोष्टी आता पटतच नाही आहेत. आणि प्लीज या सर्व गोष्टी आता बंद करा.
तेव्हा लगेच मीरा बोलते, काय आहे ना विक्रांत सर, तुम्हाला एक गोष्ट कळतच नाही आहे, कितीही काही झालं तरीसुद्धा यापुढे तुम्हाला कोणीही वाचवणार नाही आणि तुम्हाला आता जेलमध्ये जावंच लागेल. तेव्हा विक्रांत बोलतोय, ए मीरा, जास्त शहाणपणा करू नकोस, तुला माहिती आहे ना मी कोण आहे ते. त्यावेळेला सत्या बोलते, तू कोणी असशील मला काही एक फरक पडत नाही. हा, एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या बायकोला जर का त्रास देण्याचा प्रयत्न केलास ना तर तिथल्या तिथे तू खपलास. तेव्हा लगेच विक्रांत बोलतोय, ए कुणाला मरणाची भीती दाखवतोयस, मला या विक्रांतला? तेव्हा लगेच रिया बोलते, डॅड प्लीज बस कर आता तुझं हे वागणं, कारण खरंच तुझ्या या वागण्याचा कंटाळा आलाय आता. डॅड मला कळतच नाही की तुझ्याशी कसं वागावं ते. प्रत्येक वेळेला जर का तू असंच वागत असशील ना डॅड, तर कुठेतरी तुझं चुकतंय. तेव्हा लगेच मीरा बोलते, जाऊ देत ना रिया, तू तुझ्या वडिलांवरती आवाज चढवायची गरज नाही, माझ्यामुळे तुझे संबंध बिघडायला नकोत रिया, कळतंय का? रिया, तुझे डॅड कसे आहेत हे आपल्याला तर आधीच माहिती आहे आणि तुझ्या डॅडशी तर मला कोणता संबंध ठेवायचा नाही, कारण मुळात हा माणूस संबंध ठेवण्यासारखा नाहीच आहे आणि या माणसाची बोलायची इच्छासुद्धा नाही. तेव्हा मात्र रियाला खूपच राग आलेला असतो. रिया मोठ्याने बोलते, मीरा वहिनी मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय, आज जर का तो ट्रक आपल्याला भेटलाच नसता तर? तेव्हा मीरा बोलते, असं झालंच नसतं, कारण आपली बाजू सत्याची आहे. आपण जी मेहनत घेतली आहे ना ती अशी फुकट जाणारी नाही. एक गोष्ट लक्षात ठेव रिया, कितीही काही झालं तरीसुद्धा मेहनतीचा पैसा आहे तो, कुणाचा लुबाडून घेतलेला पैसा नाही, त्यामुळे तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा लगेच रिया बोलते, वहिनी पण मला खूपच भीती वाटत होती, जर का आपल्याला हा ट्रक सापडलाच नसता तर आपण काय केलं असतं?
आज जर
तूच विचार कर, मला तर खूप भीती वाटतेय, विचार करण्यासारखं काहीच राहिलं नाही आणि मला तर आता याच गोष्टीची काळजी वाटायला लागली आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी देविका बोलते, काय ना मीरा, कितीही काही कर तरी सुद्धा आता वेळ तर निघून गेले ना. तेव्हा मीरा बोलते, कोणी सांगितलं तुला वेळ निघून गेले म्हणून? तर वेळ निघून गेली नाही, तर आता वेळ सुरू झाली आहे आणि देविका हार कधीच तिथे पोचलेत. तेव्हा देविका म्हणते, काय बोलतेस तू? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, हो देविका, तू नको त्या गोष्टींची काळजी करू नकोस, तू तुझं बघ आणि मला तर आता तुझ्या याच गोष्टीचं वाईट वाटतंय.
देविका, कितीही काही प्रयत्न केलास ना तरीसुद्धा तू स्वतःला आता सावरू शकत नाहीस. देविका, तुझे दिवस भरले. तेव्हा लगेच देविका बोलते, पुरे, आता मला हा विषय ताणायचाच नाही आहे. आता हा विषय जर का इथल्या इथे बंद झाला तर बरं होईल. तेव्हा लगेच निरूपा बोलते, काय ना मीरा, तुला वाटत असेल की हे सर्व तू केलंयस, तर मीरा एक गोष्ट लक्षात ठेव, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी आम्ही तुला मदत केली आहे आणि ती मदत मात्र तू विसरू नकोस. आणि ती मदत जर का विसरण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरीसुद्धा आम्ही तुला सोडणार नाही. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, बस झालं हो, मला खरंच कोणाचीही मदत विसरायची नाही आहे. त्यावेळेला लगेच पंकज बोलतो, आम्ही सुद्धा जागून हे सगळं केलंय एवढं मात्र लक्षात ठेवायचं. तेव्हा मीरा बोलते, पंकज तू हे सर्व का बोलतोयस ना ते मला चांगलंच माहिती आहे, पण तू काळजी करू नकोस, माझ्या सगळ्याच गोष्टी लक्षात आहेत बरं का, आणि तुला काळजी करायची गरजच नाही, तुला सगळं काही व्यवस्थितच मिळेल. तेव्हा मात्र पंकज खूपच खुश असतो. त्यावेळेला लगेच सत्या बोलतो, किती लालची आहे हा, खरंच याच्या लालचीपणाला ना काय करावं तेच कळत नाही. तेव्हा मीरा बोलते, जाऊ देत ना, मगाचपासून याने आपल्याला खूप मदत केली आणि याच गोष्टीचा आपण विचार करूया, बाकी कशाला कोणत्या गोष्टीचा विचार करायचा. तेव्हा लगेच सत्या असं बोलताच मीरा बोलते, कळतंय ना तुम्हाला, मग गप्प बसा आता. त्याच वेळेला लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तू कितीही काही बी विचार कर तरी कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच, ते तुला दिसणार नाही आता, पण वेळ आली ना की बरोबर दाखवतील तुला इंगा, पण तू काळजी करू नकोस, तुझा नवरा आहे ना तुझ्यासोबत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता विक्रांतला मीरा आणि सत्या पोलिसांच्या ताब्यात देतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.